नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. I P S Jalinder Supekar यांचा पाय खोलात, जेलमध्ये आरोपींकडे तीनशे कोटी मागितल्याचा आमदार सुरेश धस यांचा आरोप. जळगावात दोन भीषण अपघात, पहिल्या अपघातात दोन सख्या भावांचा मृत्यू, तर मुक्ताईनगरमध्ये खासगी ट्रॅव्हल्सला जोरदार धडक. चंद्रहार पाटील अजूनही ठाकरे गटातच, शिंदे गटात जाण्याच्या चर्चेवर दिले स्पष्टीकरण, म्हणाले पक्ष प्रवेशाबाबत मी अधिकृत भूमिका नाही घेतली. लक्ष्मण हाकेंना झाकणझुल्या पुरस्कार द्या, अमोल मिटकरी यांची उपरोधिक टीका, हाकेंवर चालकाचा पगार बुडवल्याचा आरोप. आणि बंगळुरूत आरसीबीच्या विजयी रॅलीत चेंगराचेंगरी, आठ जणांचा मृत्यू, चोवीस जखमी. कर्नाटकचे मुख्यमंत्री म्हणाले अपघाताने विजयाचा आनंद हिरावला. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. माजलगाव शहरातील विवेकानंद नगर भागात मंगळवार दिनांक चार जून रोजी पहाटे चोरट्यांनी बंद असलेले घर फोडून पंधरा लाख रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने व एक मोटारसायकल लंपास केली. शहरातील बसस्थानकाजवळील विवेकानंद नगर भागात शेतकरी प्रताप काशीनाथ सोळंके हे राहतात. दिनांक दोन जून रोजी ते परभणी येथे कामानिमित्त गेले असता हीच संधी साधून अज्ञात चोरट्यांनी मंगळवारी पहाटे त्यांच्या घराची कडी व कोयंडा तोडून घरात प्रवेश करत लोखंडी कपाटाचे लॉक तोडून आतील सोन्याचे गंठण, कानातील फुले, अंगठ्या, झुमके, चेन, चांदीचे ग्लास, शिक्के, समया असे जवळपास पंचवीस तोळे सोने व किमान पंचवीस तोळे चांदी या ऐवजासह भाडेकरू दिनेश तौर यांची युनिकॉर्न कंपनीची मोटारसायकल लंपास केली. किरायदाराने सोळंके यांना ही माहिती कळवली असता पोलिसांनी तातडीने श्वान पथकासह घटनास्थळाची तपासणी केली, परंतु चोरट्यांचा कुठलाही मागमूस लागला नाही. या प्रकरणी माजलगाव शहर पोलिसात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक राहुल सूर्यतळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद मुंडे हे करत आहेत. सामाजिक, राजकीय तसेच विविध विषयावरील समस्येवर लिखाणाच्या माध्यमातून आवाज उठवल्याबद्दल पत्रकार दत्ता देशमुख यांना नुकताच सकाळ माध्यम समूहाकडून उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्याबद्दल लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या स्मृतिदिनाचे औचित्य साधत बीड शहर बचाव मंच व मातृभूमी प्रतिष्ठानच्या वतीने काल दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार दत्ता देशमुख यांचा शाल, पुष्पगुच्छ व सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी माजी प्राचार्य D G Tandale sir, Nitin Jaybhaye, doctor Sanjay Tandale, Bhaurao Prabhale, Parvezbhai Qureshi, advocate Anil Bargaje, सौ लताताई राऊत, अशोक येडे, बाजीराव ढाकणे यांच्यासह बीड शहर बचाव मंचचे सदस्य उपस्थित होते. बीड तालुक्यातील कोळवाडीजवळ एक कंटेनर व मोटारसायकल यांच्यात भीषण अपघात होऊन एक जण जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना आज बुधवार दिनांक चार जून रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडली. शेख अथर शेख दाऊद वय सत्तेचाळीस वर्षे राहणार मोहम्मदिया कॉलनी बीड असे अपघातात ठार झालेल्यांचे नाव असून ते मांजरसुंबाकडून बीडकडे येत असताना कोळवाडीजवळ आले असता पाठीमागून येणाऱ्या भरधाव कंटेनरने त्यांच्या मोटारसायकलला जोरदार धडक दिली. या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली. घटनास्थळी बीड ग्रामीण पोलीस दाखल झाले आणि मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयात पाठवून देण्यात आला. पुढील तपास बीड ग्रामीण पोलीस हे करत आहेत. आज बुधवार दिनांक चार जून रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास बीड बायपास रोडवर एका दुचाकीला पाठीमागून भरधाव वेगात आलेल्या चारचाकी गाडीने जोराची धडक दिल्यामुळे झालेल्या अपघातात पती पत्नी जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली. अपघातात ठार झालेल्यांची नावे बळीराम पांडू राठोड वय चाळीस वर्ष आणि पत्नी सुमनबाई बळीराम राठोड वय अडोतीस वर्षे असे असून दोघेही गेवराई तालुक्यातील राजपिंपरी येथील रहिवासी आहेत. बळीराम राठोड आणि त्यांची पत्नी सुमनबाई हे अंथरवन पिंपरी तांडा येथे एका लग्नासाठी गेले होते. लग्न समारंभ आटोपून ते मोटारसायकलवरून परत जात असताना बीड बायपास रोडवर भरधाव वेगात आलेल्या एका चारचाकी गाडीने त्यांच्या दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की दोघांचाही जागीच मृत्यू झाला. स्थानिक नागरिकांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयात पाठवून दिले. पुढील तपास बीड ग्रामीण पोलीस हे करत आहेत. आणि आता बातमी पोलीस अधीक्षकांच्या कारवाईची. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी आणि गुंडगिरी समूळ नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी आणखी एक मोठी कारवाई केली आहे. एका खतरनाक गुंडावर एम पी डी ए अंतर्गत कारवाई करून त्याची हर्सुल कारागृह छत्रपती संभाजीनगर येथे रवानगी करण्यात आली. पेठ बीड_पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी दिनांक तेरा पाच दोन हजार पंचवीस रोजी शेख नवीद शेख चांद वय सत्तावीस वर्षे राहणार जामा मस्जिद जवळ मोमीनपुरा बीड याच्याविरुद्ध एम पी डी ए कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करण्याचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक बीड यांच्यामार्फत जिल्हा दंडाधिकारी बीड यांना सादर केला होता. सदर इसमाविरुद्ध पेठ बीड_पोलीस ठाण्यात विनयभंग करणे, बाललैंगिक अत्याचार, जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, दंगा करणे, लूटमार करणे, अवैध शस्त्र बाळगणे अशा गंभीर स्वरूपाचे एकूण सात गुन्ह्यांची नोंद आहे. सदर इसमाचे वर्तन सुधारावे म्हणून त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई देखील करण्यात आली होती, परंतु या कारवाईस न जुमानता त्याने गुन्हे करणे चालूच ठेवले. त्याची बीड शहरात प्रचंड दहशत आहे. त्याच्याविरुद्ध फिर्याद अथवा साक्ष देण्यास कोणीही समोर येत नाही. या प्रकरणी बीडचे जिल्हा दंडाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांनी दिनांक तीन सहा दोन हजार पंचवीस रोजी एम पी डी ए कायद्याअंतर्गत आदेश पारित करताच पोलीस अधीक्षक यांच्या आदेशावरून सदर इसमास ताब्यात घेऊन योग्य त्या पोलीस बंदोबस्तात एल सी बी बीड व पेठ बीड पोलिसांनी त्याची हर्सुल कारागृह छत्रपती संभाजीनगर येथे आज दिनांक चार सहा दोन हजार पंचवीस रोजी रवानगी करण्यात आली. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे P I Shivaji Bantewad, P I Ashok Mudiraj, P S I Mansoor Shah, police हवालदार सुभाष मोटे, अशफाक शेख, अजित शिकेतोड, सर्व पेठबीड पोलीस ठाणे यांच्यासह A P S I Abhimanyu Awtade, Bibhishan Chavan नेमणूक एल सी बी तथा रीडिंग ब्रँच बीड यांनी केली. भविष्यातही अशा धोकादायक गुंडांवर जास्तीत जास्त एम पी डी ए अंतर्गत कारवाई करण्याचे संकेत पोलीस अधीक्षकांनी यावेळी दिले. त्यामुळे जिल्ह्यातील गुंडांचे चांगले धाबे दणाणले आहेत. पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सह अध्यक्ष हबप गहिनीनाथ महाराज औशेकर यांनी आज सहकुटुंब श्री तुळजाभवानी देवीचे दर्शन घेतले. तसेच आरतीमध्ये सहभागी होऊन देवीचा आशीर्वाद घेतला. यावेळी महाराजांनी मंदिर संस्थानामध्ये चालू असलेल्या आणि प्रस्तावित विकास कामांची माहिती घेतली. हबप गहिनीनाथ महाराज औशेकर हे महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार व आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवर तसेच वारकरी समाजाचे प्रमुख व्यक्तिमत्व आहेत. त्यांच्या भेटीदरम्यान मंदिर संस्थानाच्या वतीने त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी महाराजांसोबत त्यांचे चिरंजीव श्रीरंग महाराज आणि कुटुंबीय यांची उपस्थिती होती. संस्थानाचे जनसंपर्क अधिकारी गणेश निर्वळ, भंडारपाल नागेश शितोळे व मंदिर संस्थानाचे अन्य अधिकारी कर्मचारी यांची उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी हनुमंत मस्तूद, माढा. बीड शहरातील प्रसिद्ध समाजसेविका सीमा ओस्तवाल यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन के जी एन ग्रुपच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. गेल्या अनेक वर्षांपासून जिल्हाभरातील ग्रामीण भागातील गोरगरीब विद्यार्थी, वयोवृद्ध, विधवा, परित्यक्ता महिलांचा आधार म्हणून त्या समाजसेवा करत आहेत. आजपर्यंत हजारो गरजूंना विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून किराणा तसेच आर्थिक मदत आणि शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देऊन त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी समाजसेवेच्या माध्यमातून प्रयत्न करणाऱ्या सीमा ओस्तवाल यांचा सन्मान करण्यात आला. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.